राम राम मंडळी, तर कसं काय असा बरं आहेस ना? तर आज काय करणार आहे म्हणजे प्रत्येकाला आवडतेच असं नाही आहे का. कोबीची भाजी मी आज करणार आहे, कोबीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर प्रत्येकाला मला असं वाटत नाही आवडत असेल म्हणून, पण मला पण नव्हती आवडत. तर मला असंच माझ्या आईनं एकदा रेसिपी सांगितली आणि मला ते खायला लावली बळच, तर मी ती खाल्ली आणि मला खूप आवडली. तर तीच मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर काही नाही, आपलं कांदा घ्यायचा आणि कांदा पण सांगू तुम्हाला जसा उभा आहे ना तसंच उभा. जर तुम्ही चौकोन कोबी कापत असाल तर चौकोनी करा, उभा कापत असेल तर उभा कापा. आणि तुरीची डाळ मी भिजवून घेतली होती 2 तास आणि मग त्याच्यानंतर टाकली भिजून. आणि लसूण मी अख्खा टाकलेला आहे, त्याला ठेचलेला वगैरे काही नाही आहे, तसंच अख्खा टाकलं आहे. मिरची टाकली आहे, छान मीठ वगैरे टाकले आणि मस्त अशी परतून घेतली आहे. तर एक नंबर होते. पाणी वगैरे असं काही टाकायचं नाही, फक्त वाफेवरती शिजवून घ्यायची, छान होते आणि मस्त लागते खायला. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही अशी कोबीची भाजी, मुलांना पण खूप आवडेल आणि मुलांच्या डब्यात नक्की <laughs> द्या, खूप छान होते भाजी ही. खरं तर तिखट छान वाटते खायला. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा.